मंडळी, प्रत्येक राशीची स्वतःचे गुण आणि दोष असतात. प्रत्येक व्यक्ती त्याच्या वेगळ्या व्यक्तिमत्वासाठी ओळखली जाते. Makar राशी ही सर्व राशींमध्ये सर्वात दृढ आणि महत्त्वाकांक्षी राशी मानली जाते. या राशीचा स्वामी शनी आहे आणि त्याच्या कृपेने हे लोक जीवनात भरपूर यश मिळवतात. Makar राशीचे लोक मेहनती, समर्पित आणि निष्ठावान मानले जातात. त्यांचा शासक ग्रह शनी आहे, त्यामुळे ते अतिशय शिस्तप्रिय मानले जातात. या राशीचे लोक जे काम निवडतात त्यात ते शीर्षस्थानी पोचतात. आपल्या कार्यक्षेत्रात अत्यंत सावधगिरीने आणि निर्धाराने पुढे जातात. या राशीचे लोक पैसे आणि व्यवसायाच्या बाबतीत खूप सावध असतात. Makar राशी ही स्त्रीप्रधान समसंख्या असलेली वैश्य वर्णाची आणि चरराशी म्हणून Makar राशीचा लौकिक आहे. ही राशी शनिग्रह स्वामी असून या राशीत रवीचे नक्षत्र उत्तराषाढाचे 3 चरण, चंद्राचे श्रवणात 4 चरण आणि मंगळाचे धनिष्ठा नक्षत्रात 2 चरण येते. यामुळे Makar राशीवर शनी आणि चंद्राचा प्रभाव खूप असून त्याचबरोबर रवी आणि त्यानंतर मंगळाचा प्रभाव दिसून येतो. शनी राशीचा स्वामी असल्यामुळे कर्मस्थानावर अंमल असणारी राशी आहे. Makar राशी ही अत्यंत सोशिक, गंभीर विचारसरणी असणारी रास आहे. त्याचप्रमाणे संकुचितपणाचे दुर्गुणही दिसून येतात. अत्यंत गंभीर विचारसरणी असे या राशीचे वैशिष्ट्य पाहावयास मिळते. कागद, कापड, भाषण, पुस्तक प्रकाशन किंवा विक्री, जज, कारकून, petrol pump, factory, film industry, प्रवचनकार वगैरे इत्यादी ठिकाणी Makar राशीचे लोक आढळतात. सरकारी, निमसरकारी क्षेत्रात या व्यक्ती करिअर करताना आढळतात. तसेच प्रशासकीय कामात किंवा राजकारणातही या व्यक्ती आढळून येतात. Makar राशीत संकटाशी टक्कर देऊन आपले ध्येय गाठण्याची ताकद आहे. चिकाटी आणि सोशिकपणा हे सामर्थ्य या राशीत पाहावयास मिळते. Makar राशी ही शनीच्या आधिपत्याखाली असणारी राशी असून सेवावृत्ती हा शनीचा गुणधर्म असून चिकाटी, सातत्य, परिश्रम घेण्याची वृत्ती या गुणांचा प्रभाव Makar राशी दिसून येतो. साहजिकच कारखान्यात काम करणे, अत्याधुनिक उपकरणं, यंत्रनिर्मिती करणाऱ्या क्षेत्रात Makar व्यक्ती दिसून येतात. दिलेली कामे तेवढ्याच मेहनतीने करणे हा गुणधर्म असल्याने बांधकाम क्षेत्र, सिमेंट उद्योग, स्टील निर्मिती, खाण उद्योग या क्षेत्राशी या व्यक्तींचा संबंध दिसून येतो. या राशीच्या लोकांमध्ये संघटनात्मक क्षमता चांगली असते. हे लोक कामात खूप उत्साही आणि समर्पित असतात. या राशीचे लोक स्वभावाने शिस्तप्रिय, जबाबदार आणि व्यावहारिक मानल्या जातात. या लोकांमध्ये आश्चर्यकारक तार्किक क्षमता असते. हे लोक विश्वासार्ह मित्र असल्याचे सिद्ध होतात. ते इतरांच्या संकटात पूर्ण साथ देतात. त्यांच्या तत्त्वज्ञानाची जाण अधिक आहे.
Makar राशीचे लोक त्यांच्या दृष्टिकोनाबद्दल सावध असतात. यश साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम करतात. ही लोक कठोर आणि गर्विष्ठ देखील मानले जातात, परंतु प्रत्यक्षात ते नम्र आणि सकारात्मक विचारांनी परिपूर्ण असतात. आपली महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी ते प्रयत्नांची पराकाष्ठा करत अहोरात्र परिश्रम करण्यासही मागे पुढे पाहत नाहीत. ते प्रत्येक समस्येवर मार्ग शोधण्यावर विश्वास ठेवतात. Makar राशीचे लोक कोणताही निर्णय घाईघाईने न घेता विचारपूर्वक निर्णय घेतात. ते स्वतःसोबत आपल्या जीवनसाथीला देखील यशाच्या शिखरावर नेण्याची महत्त्वाकांक्षा बाळगून असतात. या लोकांसाठी शिक्षण, उद्योग, शेती, पुरातन वस्तू इत्यादी क्षेत्र अनुकूल असतात. या क्षेत्रात ही लोक यशस्वी होतात. Makar राशीचे लोक खूप रोमॅन्टिक आणि त्यांच्या पार्टनरविषयी समर्पित असतात. ते सहजपणे कोणत्याही बंधनात अडकत नाहीत, परंतु जेव्हा ते एखाद्याच्या सोबत असतात तेव्हा ते त्यांच्याप्रती एकनिष्ठ असतात. यासह कुटुंबातील सदस्यांच्या प्रत्येक गरजा पूर्ण करणे याला आपले कर्तव्य मानत ते कार्य करतात. त्यांच्या अंगी सहनशील असल्याने त्यांना सहजासहजी कोणत्याही गोष्टीचा राग येत नाही. ते शब्दापेक्षा कृतीतून आपली भावना व्यक्त करतात. प्रत्येकाच्या अंगी चांगले आणि वाईट असे दोन्ही गुण असतात. त्यानुसार Makar राशीच्या लोकांचा नकारात्मक बाजूंविषयी बोलायचे झाले तर या राशींच्या लोकांना कम्फर्ट झोनमध्ये राहायला आवडते. ते कोणतीही जोखीम पत्करत नाहीत आणि यामुळे ते अनेक वेळा मोठ्या संधी गमावतात. या लोकांमध्ये आत्मविश्वासाची कमतरता असू शकते, त्यामुळे ते वेळेवर निर्णय घेऊ शकत नाहीत. यामुळे त्यांना नुकसान देखील सहन करावे लागते. या राशीच्या व्यक्तीचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे आपल्या वयाचा परिणाम हे स्वतःवर होऊ देत नाही. नेहमी तरुण दिसणे आणि मनानेही तरुण असणे हे या व्यक्तींना जास्त महत्त्वाचे असते. त्यामुळे या व्यक्ती अतिशय चार्मिंग अशा असतात. या व्यक्ती अत्यंत मेहनती असतात, पण बऱ्याचदा नशीब त्यांची साथ देत नाही. त्यामुळे यांचे काम खूप उशिरा पूर्ण होतात. पण जेव्हा या व्यक्तींचे नशीब साथ देऊ लागते तेव्हा संपूर्ण दुनिया पाहत राहील असे यांचे नशीब असते. तुमच्याही जवळच्या व्यक्ती जर Makar राशीच्या असतील तर तुम्ही नक्कीच जाणून घेतला असेल. तर या गोष्टीचा अनुभव आणि त्यांचा स्वभाव या बाबींशी जुळतोय की नाही या नक्कीच जाणून घ्या. Makar राशीच्या व्यक्तींना दुसऱ्यांवर हुकूम गाजवणं अत्यंत आवडतं आणि कोणताही अन्याय सहन करणं या व्यक्तींना जमत नाही. समोरच्या व्यक्तींना कितीही वाईट वाटलं तरी तोंडावर बोलून या व्यक्ती मोकळ्या होतात. कोणाच्याही मागून बोलणं या व्यक्तींना आवडत नाही. आपल्या वयाचा कधीही थांगपत्ता लागू न देणं या व्यक्तींचं वैशिष्ट्य आहे. नेहमी तरुण राहणं तसंच दिसण्याचा प्रयत्न करणं यांना आवडते. आपल्याला हवं त्या गोष्टीपर्यंत पोहोचायचे असेल तर त्यासाठी रस्ता या व्यक्ती शोधून काढतातच. या व्यक्तींचा मूड नसेल तर त्यासाठी चित्रपट पाहणे हा यांचा हमखास विरंगुळा आहे. या व्यक्तींना जेव्हा आपण आयुष्यात हरलो आहोत अथवा काहीही होणार नाही असं वाटतं तेव्हाही यांच्यासाठी चित्रपट हाच पर्याय असतो. कोणत्याही चिंतेपासून सुटका मिळवण्यासाठी चित्रपटातून आनंद घेणे हा पर्याय या व्यक्ती निवडतात.
Makar राशीच्या व्यक्तींसाठी प्रेम ही एक गरज असते. या व्यक्ती थोड्या विचित्र स्वभावाच्या असतात. आपल्यापेक्षा मोठ्या अथवा अगदी लहान व्यक्तींमध्ये या व्यक्तींना रस असतो. कोणत्या चुकीच्या व्यक्तीच्या प्रेमात तर अडकून नाही ना पडणार याची चिंता या व्यक्तींना असते. आपला मिस्टर परफेक्ट अथवा मिस राईट मिळवायला या व्यक्तींना खूप वेळ लागतो. परफेक्ट मॅच बाबत सांगायचे झाले तर Makar राशीच्या व्यक्तीसाठी कन्या राशीच्या व्यक्ती योग्य ठरतात, कारण या दोन्ही पृथ्वी तत्वाच्या राशी आहेत. यामुळे या दोन्ही राशीच्या व्यक्तींच्या स्वभावात आणि वागण्या बोलण्यात समानता असते. या दोन्ही राशीच्या व्यक्ती अत्यंत जबाबदार असतात, त्यामुळे कोणत्याही समस्येवर एकत्र बसून तोडगा काढू शकतात. भावनिक, रोमॅन्टिक आणि व्यावहारिक या तिन्ही गोष्टींमध्ये यांचा एकमेकांवर विश्वास असतो. तसंच आपल्या चंचल गोष्टीमुळे या व्यक्ती एकमेकांना अत्यंत चांगली साथ देतात. या व्यक्तींचे मन जिंकून घेणे थोडे कठीण आहे, पण या व्यक्ती अत्यंत समजूतदार आणि प्रामाणिक असतात. प्रेम म्हणजे यांच्यासाठी लग्न, कोणाच्याही मनाशी खेळणे या व्यक्तींना जमत नाही. प्रेम म्हणजे खेळ अथवा टाइमपास हा शब्द यांच्याकडे नाहीच. सकारात्मक विचार हे Makar राशीचे वैशिष्ट्य आहे. सकारात्मक विचारानेच या व्यक्ती आपल्या आयुष्यात पुढे जातात आणि आपली स्वप्न पूर्ण करतात. तर दुसऱ्यांविषयी ईर्ष्या असणे ही मात्र यांची कमकुवत बाजू आहे. दुसऱ्यांच्या आनंदात सहसा तितक्या मनापासून या व्यक्ती सहभागी होत नाहीत. समोर आपल्याला काहीही फरक पडत नाही असं दाखवलं तरीही मनापासून मात्र त्यांना आवडतंच असं नाही. तसंच कोणत्याही प्रकारचे खाणे ही देखील यांची एक कमजोरी आहे. खाण्याच्या पदार्थांपासून या व्यक्ती जास्त काळ लांब राहू शकत नाहीत. जानेवारी महिन्यात जन्म झालेल्या व्यक्ती ह्या अत्यंत संस्कारी आणि आदर्श अशा व्यक्तिमत्वाच्या असतात. त्यामुळेच यांच्या चाहत्यांची यादी खूपच मोठी असते. बोलण्यामध्ये या व्यक्ती अत्यंत पटाईत असतात. सर्वांना एकत्र घेऊन पुढे जाणे हे यांचे वैशिष्ट्य आहे. Makar राशीच्या व्यक्तींची अजून एक वाईट गोष्ट म्हणजे अगदी लहान सहान गोष्टींवर या व्यक्ती वाद घालतात. त्यामुळे काही बाबतीत लोक यांची मस्करी करतात. पण या सगळ्या गोष्टींमुळे Makar राशीच्या व्यक्तींना कोणताही फरक पडत नाही. Makar राशीसाठी भाग्यशाली क्रमांक हा 4, 8, 13, 22 आणि 67 आहे. तर भाग्यशाली रंग काळा, राखाडी, हिरवा आणि निळा आहे. भाग्यशाली वार हा बुधवार आणि शनिवार आहे. तर भाग्यशाली खडा हा हिरा आणि नीलम आहे.